ऑपरेशन करायला.
कोणाचं ऑपरेशन?
पेशंटचं.
तू काय डॉक्टर आहे का?
हो.
कधी झाला?
आत्ता झालं ना, बाबांनी केलं मला डॉक्टर.
असं कसं केलं तुला डॉक्टर?
बाबा ऐकत नाहीत.
तुला लगे ऑपरेशनही करायचंय का?
हो ना, करायचं हे
कशाचं?
पेशंटचं.
कशाचं पण?
पेशंट.
ओ, पेशंटचं ऑपरेशन करायचंय, पण कशासाठी? काय दुखतंय पेशंटचं?
पेशंटला आता कॅन्फर्म द्यावं लागते, पोलिओ द्यावं लागते आणि ऑपरेशन करावं लागते.
झालंय काय पेशंटला?
हो ना.
कशाचं ऑपरेशन? इथे वन लिहिता येत नाहीये तुला आणि म्हणे मला ऑपरेशन करायला जायचंय.
खूप मोठं ऑपरेशन करायचंय.
तुझं करू का मी?
नको.
असे डॉक्टर झाल्यावर तर झालं मग.
हो ना.
काय
ऑपरेशन
कोण सांगतो रे तुला ह्या अशा गोष्टी?
माझ्या बाबाच सांगत्या.
आणि हा शब्द कुठून शिकलाय? आता माझी सटकली.
कुठून नाही शिकलो मी.
कोण म्हणतं असं?
कोणीच नाही म्हणत.
मग आता का बरं म्हणत होता एवढ्या वेळेस?
नाही पुन्हा म्हणत.
किती कारण असतात तुझ्याजवळ अभ्यास कर म्हणलं की?
मला ऑपरेशन करायला जावं.
तुझं करू का मी? आणि स्क्रू ड्रायव्हर आण रे आत्रेय.
स्क्रू ड्रायव्हर आणू नको, आणू नको ना. बस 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 ना.
काय काय लागतं ऑपरेशनला?
ऑपरेशनला स्क्रू ड्रायव्हर अजिबात नाही आणायचं.
कशाने करतो मग तू ऑपरेशन?
मी कशानेच नाही करत, शब्द नाही काढत पुन्हा तसे.
काढतोस का परत तसे शब्द?
नाही.
आणि काढले तर?
काढले तर मॅडम ऑपरेशन करते.
कोणाचं?
माझं.
हम्म, करू का मग आता?
करूच नको.
हा, मग लिही आता गपचूप. काहीच म्हणजे काहीच अभ्यास करत नाहीये तू. सगळ्यांनी इतकं छान लिहिलंय आणि तू काहीच नाही लिहिलंय. काही तर वाटू दे. काहीच वाटत नाही का तुला? नाही म्हणजे?
नाही.
म्हणजे तुला काहीच वाटत नाही एवढं रागवलं तरी? मग काय करायचं तुझं?
माझं काही नाही करायचं.
कसं होईल तुझं?
माझं कसंच होते.
कसंच होते म्हणजे?
मी पुन्हा तसंच नाही म्हणत.
एबीसीडी म्हण.
A B C D E F G H I J K L M N O
M M can काय? हा, पुढे?
O P Q R S T U V W R X Y Z.